नमस्कार, Sahyadri News Networkच्या या पॉडकास्टमध्ये मी सूर्य आपल्या सगळ्यांचं स्वागत करतोय. pandharpur तालुक्यातील वाखरी जिल्हा परिषद गटाचे उमेदवार, शेतकरी चळवळीची मुलूक मैदानी तोप म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते समाधान फाटे आपल्या सोबत आहेत. त्यांनी वाखरी गटातून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्यांची एक एकंदरीत उमेदवारी दाखल करण्यापाठीमागची भूमिका काय आहे किंवा काय हेतूने ते उमेदवारी अर्ज दाखल केलेत ते जाणून घेण्यासाठी आज माझ्यासोबत आहेत. दादा, तुमचं नमस् स्वागत आहे.
नमस्कार.
एवढी वर्ष चळवळीमध्ये काम करताय तुम्ही, मुलूक मैदानी तोप म्हणून तुम्हाला ओळखलं जातंय, पण ह्या सगळ्यांची सुरुवात कशी झाली आणि आतापर्यंतचा चळवळीतला अनुभव काय आहे?
चळवळीमध्ये माझी सुरुवात सतरा अठरा वर्षापासून झाली आणि चळवळीमध्ये काम करत असताना आपल्या बापाचा घाम पायाखाली कसा तुडवला जातो ही राजू शेट्टी सदाभाऊच्या माध्यमातनं, त्यांच्या भाषणातनं, त्यांच्या कर्तृत्वातनं ही माझ्या खरं निदर्शनात आलं. आणि मग गुलामाला गुलामीची जाणीव करून दिल्यामुळं ती पेटून उठलं गेलं आणि त्या माध्यमातनं मग त्याचं रूपांतर त्या चळवळीमध्ये झालं आणि मग खऱ्या अर्थानं तिथून शेतकऱ्यासाठी काम करायला सुरुवात झाली.
शेतकरी चळवळीमध्ये असताना असे काय अनुभव आहेत की तुम्हाला ते आजपर्यंत आलेत आणि अत्यंत वाईट आणि प्रतिकूल परिस्थितीतून गेलाय, असे काय अनुभव सांगाल तुम्ही?
असे अनेक अनुभव आहेत, पण अक्षरशः आंदोलनाला जायचं म्हणलं तर मोटरसायकलीमध्ये तेल नसायचं
बर. हम्म. बर.
आणि रात्रभर फिरायला लागायचं ट्रॅक्टर अडवायला, रात्र रात्र फिरायचं आणि रात्रभर ही कारखानदाराची गुंड ही पन्नास पन्नास शंभर शंभर चौकागणी रस्त्यागणी थांबायची की कुठंही गावतेली आणि आम्ही त्यांना कुठं मारेल, एवढ्या वाईट अवस्थेतनं आम्ही ती वाहनं अडवायचो, कारखान बंद पाडायचो आणि ह्या शेतकऱ्यांना दोन रुपये मिळवून द्यायचो.
बर.
आणि नंतर पुण्या आमच्यावरच किशी व्हायच्या, पुण्या जेलमध्ये जायचं, परत जामीन करायचा, चाळीस चाळीस बेचाळीस बेचाळीस दिवस आत राहायचं, नंतर जामीनवर परत बाहेर यायचं. आज पस्तीस गुन्हा आहेत अंगावर,
बर.
दोन वेळा जिल्हाबंदी झाली, त्या गुन्ह्यात अनेक कलम माझ्यावरती घातली, जे आज त्या गुन्ह्यामध्ये तुम्ही तलवारीचा वापर केलाय, रिव्हॉल्व्हरचा वापर केला, असं खोटं गुन्हा माझ्यावर दाखल केलं आणि तिथं अडकावून टाकायचं म्हणजे जेणेकरून चळवळीत परत कुणी निर्माणच झालं नाही पाहिजे, अशा पद्धतीचं रचना या कारखानदारांनी माझ्यावरती ती प्रयोग केला.
पण मी त्यांना घाबरलो नाही. मी चळवळीची शिलेदार घेऊन आज अठरा वर्ष झाले त्यांना टक्कर देतोय आणि अनेक वेळा शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यायचं काम या चळवळीच्या माध्यमातून केले.
उमेदवारी अर्ज दाखल करण्यापाठीमागचा उद्देश काय आणि का वाटलं की आपण निवडणूक मध्ये उतरलं पाहिजे, निवडणूक लढवली पाहिजे?
अलीकडच्या काळामध्ये राजकारणाची व्याख्या बदलली. पूर्वी राजकारणामध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषदेची जी निवडणूक आहे ही कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी स्थापन केली पंचायत राज. आणि मग ग्रामीण भागातल्या गोरगरीब, दीनदलित, सामान्यातल्या सामान्य कुटुंबातल्या माणसाला त्या समाजकारण आणि राजकारण कळावा आणि ग्रामीण भागातलं मिनी मंत्रालय म्हणजे जिल्हा परिषद पंचायत समिती, आणि मग त्याच्यामध्ये या सामान्य कुटुंबातल्या जाणाऱ्या व्यक्तीचा तिथं उमेदवारी राहावाव अशा पद्धतीचं त्यांचं स्वप्न होतं. आणि मग त्यानंतर पुढे त्याला महाराष्ट्राचं आणि देशाचं राजकारण कळावा, ही सामान्याचा काय प्रश्न आहे, आरोग्याचा काय प्रश्न आहे, रस्त्याचा काय प्रश्न आहे, ही ग्रामीण भागातल्या सामान्य पोरांना, सामान्य शेतकऱ्याला माहित असतंय, गरीबाला माहित असतंय. जी इशीच्या गाडीतनं हिंडते ती या त्यांना काय माहित आहे ग्रामीण भागातला काय प्रश्न आहेत.
राजकारणात येऊन सगळेच कार्यकर्ते आपापली राजकीय पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करत असतात किंवा घेतात देखील. उद्या देखील तुम्ही निवडून आलात आणि आपली राजकीय पोळी भाजून घेण्याचा तुमचा जर उद्देश तुम्ही साध्य करायला लागला तर लोकांना काय तुम्ही आश्वासन देणार आहात किंवा काय शाश्वती विश्वास देणार आहात?
मी काय काय उमेदवार महिन्यात, दोन महिन्यात, चार महिन्यात, वर्षात, दोन वर्षात येऊन निवडणूक लढवायला उभा राहतील. मी अठरा वर्ष झालं काम करतोय. अठरा वर्ष लोकांनी माझ्याकडे बघितले की कालचं जर तुम्ही आंदोलन बघितलं तर चारशे कोटी रुपये चौतीस कारखानदाराकडून काढून शेतकऱ्यांच्या खिशात आपण घातले. मग त्यावेळेला मला अनेक ऑफर आलत्या, मला अनेक दबाव आलत, पण मी त्या लालचेला किंवा त्याला बळी पडलो नाही. मी कधी स्वतःच्या जीवाचा सुद्धा विचार केला नाही. त्यामुळे लोकांनी मी कधीच बदलणार नाही. मी तुमच्याच मीडियाच्या माध्यमातून सांगितले की मी उभ्या आयुष्यात मरेपर्यंत कारखानदारासोबत जाणार नाही. ही एक तरी चळवळीतला जिल्ह्यातला माणूस म्हणलाय का मला सांगा, एक सुद्धा म्हणला नाही.
जिल्हा परिषद गटामध्ये असं तुमचं काय काम आहे की लोकांनी तुम्हाला निवडून दिलं पाहिजे? असं तुमचं सामाजिक कार्य काय आहे की लोकांनी तुमच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे?
आज आज जिल्हा परिषदच्या माध्यमातून आपल्या गोरगरिबाची पोरं जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकते ती, तिथं आज मास्तर नाही.
त्या पोरांना शिकवायला. एवढी वाईट अवस्था आहे, महिना महिना त्या मास्तर तिथं यायसाठी त्या गट विकास अधिकाऱ्यांना त्यांच्या मागे लागायला लागते. तिथं मास्तर नाही, पिढे पिढे बाद होते त्यांच्यावर जर शिक्षण नाही झालं तर. आरोग्याची फार विचित्र अवस्था आहे की आपल्यासाठी जे सरकारी हॉस्पिटल आहे आरोग्य केंद्र, तिथं अतिशय सगळे आरोग्य केंद्र घाण आहेत, तिथं सुख सुविधा नाही, तिथं त्यांना कुठलंही ते आजारी पडले त्यांचा आज ते फोटो काढायचा आहे त्यांच्या एखाद्या शरीराचा, तिथे सुविधा नाही. आज त्याच्या डोक्याला मार लागलाय, त्याचं स्कॅन काढायचा आहे, तिथं सुविधा नाही. आज लाखो रुपये खाजगी हॉस्पिटलमध्ये घालायला लागते. ती सुख सुविधा त्या हॉस्पिटलला आपल्याला आणायची आहे. आज वाडी वस्त्यामध्ये रस्ते नाही तर लोक गुडघे इतक्या चिखलातनं जातील. आज तिथं त्या रस्त्याचा प्रश्न असेल, ती रस्ता आपल्याला करायचा इथं.
मध्यंतरीच्या काळात तुम्ही उपोषणाला बसला होता, त्याचा काय फायदा लोकांना, शेतकऱ्यांना झाला असं वाटतंय का तुम्हाला? आणि त्याचा ह्या निवडणुकीमध्ये काय फायदा होईल वाटतं का?
गरीबातल्या गरीब शेतकऱ्याचा ऊस शंभर टन जर पकडला आणि टनाला दोनशे रुपये आपण वाढवल्या ते, तर वीस हजार रुपये गरीबातल्या गरीब शेतकऱ्याचा फायदा झाला. मोठ्यातल्या मोठ्या शेतकऱ्याचा चार चार पाच पाच लाख, दोन दोन तीन तीन चार चार लाख फायदा झालाय. कारण जेवढा ज्याचा त्याचा ऊस जातोय तेवढा त्याचा फायदा झालाय. आणि असं जिल्ह्यामध्ये चारशे कोटी रुपये ही शेतकऱ्यांना जास्त मिळाले. ते अठ्ठावीसशे अधिक वर्ण वाढवलेलं दोन दोनशे म्हणजे तीन हजार, काय काय कारखान्याने तीन हजार पंचवीस, त्याच्यापेक्षा जास्तच रक्कम होऊ शकते. एवढा मोठा फायदा या चळवळीच्या माध्यमातून, आणि जीवाचा सुद्धा विचार केला नाही.
आता तुम्ही सांगितलं सतरा वर्ष चळवळीत काम केले, मग आता एक चळवळीतला असा फाटका कार्यकर्ता म्हणून चर्चा होते. या निवडणुकीमध्ये एवढा सगळा मोठा जिल्हा परिषदेचा गट आहे, प्रचार सभा आहेत, फिरणं आहे, हा सगळा खर्च कसा मॅनेज करताय तुम्ही?
मी मोटरसायकली फिरतो या, माझ्याकडे चार चाकी गाडी मी घेत नाही, मोटरसायकली घरोघर जातोय, सगळ्याच्या पाया पडतोय, आशीर्वाद मागतोय, काम केलेलं त्यांना सांगतोय मी अठरा वर्ष तुमच्यासाठी झिजलोय चंदनासारखं, आणि मग मत मागाय आलोया. बाकीचं गडी पैशाचे जेव्हा उभा राहिले तर या, आणि त्यांनी सगळ्या चोऱ्या केल्या त्या आहे, आणि चोऱ्या करून गडगंज झालेली माणसं आहे ती, आणि तीच पुण्या जर आली तर तुमच्या ती चोऱ्या करतेली, ती दरोडेखोर आहे ती, तुम्ही त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. मी तुमचा एक शिपाई म्हणून, तुमचा सेवक म्हणून आणि तुमच्या भविष्यात तुमच्यासाठी मनापासून करून काय तर बदल घडवायचा आपल्याला, काय असते जिल्हा परिषद म्हणून आपला आवाज त्या सोलापूरमध्ये उठवायचा आहे आणि सगळ्यांना दाखवायचा आहे की जिल्हा परिषद सदस्यमध्ये कसं काम चालतं, कामकाज जिल्हा परिषदमध्ये, हे आपल्याला दाखवायचं आहे. हे सगळं बंद खोलीच्या आत वेगळ्याच भानगडी आहे त्या.
आता तुमच्या समोर देखील धनदांडगे उमेदवार आहेत, त्यांना तुम्हाला वाटतं का तुम्ही टफ फाईट देऊ शकता किंवा त्यांच्या पुढे तुमचा टिकाव लागेल?
अहो, त्यांच्या पायाखालची वाळू घसरली. या शंभर टक्के जे मतदारसंघ आहे तेरा गावचा, ती संपूर्ण ऊसपट्टा आहे आणि ज्याचा ऊस गेलाय, जसं लाडक्या बहिणीचे पैसे खात्यावर जमा झालत तसं लाडक्या भावानं आधीच कष्टाचं त्यांच्या खात्यावर जमा करून टाकले.
बर बर
या ती वाटतेली किती मताला, दोन हजारानं, हजारानं. मी एका एका घरात पन्नास पन्नास हजार दिलेत आहे, लाख दिल्यात आहे, दोन लाख दिल्यात आहे मिळवून, आणि कष्टाचं दिल्यात या. ते दोन हजारानं काय होणार आहे? काहीच होणार नाही, त्यांना माहिती आहे.
या निवडणुकीमध्ये काय विकासाचं विजन लोकांपुढे मांडताय आणि लोक त्याला कसा प्रतिसाद देते तुम्हाला?
जी कामं देश स्वातंत्र्य झाल्यापासून आज तागायत झाली नाही, फक्त बोललं जातं, प्रत्यक्षात काही केलं जात नाही. आज कारखाना स्थापन झाल्यापासून, आज कारखान्याबद्दल चळवळ निर्माण झाल्यापासून, आज काटा हाणायचा फटका कारखानदार देते शेतकऱ्याला, त्यावेळेपासून सगळी म्हणते काटा मारते ती काटा मारते, पण कोणी काटा उभा केलाय का? कुठल्या खासदारानं उभा केला, कुठल्या आमदारानं उभा केला, जिल्हा परिषद सदस्यानं उभा केला? एक उदाहरण दाखवा महाराष्ट्रामध्ये, या मतदारसंघामध्ये, तालुक्यामध्ये. आपल्याला प्रत्येक गावात काटा उभा करायचा.
प्रत्येक गावात काटा उभा.
शंभर टन जर गरीब माणसाच्या शेतकऱ्याचा जर ऊस असला, वीस वीस टनाच्या जर पाच खेपा गेल्या, खेपला दोन टन, दहा टन ऊस आणला जातो आणि दहा टनाचा तीन हजारांना दर झाला तीस हजार रुपये, ही चोरी केली जाते. तीस हजारात त्याचं खत भागते. ही ही आकडा आपल्याला थांबवायचा, ही करोडो रुपयाची जी लूट आहे ही थांबवायची आहे. म्हणून आपल्याला जिल्हा परिषद सदस्य व्हायचं. आपल्याला काय तिथं जाऊन जिल्हा परिषद सदस्य व्हायचं, ठेका घ्यायचा, पैसे कमवायचं, ह्याच्यासाठी जायचं नाही आपल्याला. त्या बाकीच्यांना तसं करायचं आहे. कुणाला ठेका घ्यायचा आहे, कुणाला पैसे मिळवायचं इथं टाकायचं कोट, काढून घ्यायचं दहा कोट, ही धंदा लावला ह्यांनी, याच्यात बदल करायचा आपल्याला.
मध्यंतरीच्या काळात एक चर्चेचा विषय ठरला होता की खडी क्रेशरमुळं इतर म्हणजे खडी क्रेशरच्या आजूबाजूचे जे शेतकरी आहेत त्यांच्या पिकांना नुकसान होतंय, त्या भागामध्ये प्रदूषण वाढतंय, याबद्दल तुमचं काय मत आहे?
शंभर टक्के त्या आसपासच्या शेतकऱ्यांना त्रास होतो त्याचा,
बर
ते धुळीचा त्रास होतो. त्या पिकाला वर जर पानावर जर ती धूळ बसली तर ते पीक वाढू शकत नाही, पीक चांगलं येऊ शकत नाही, त्यामुळे शेतकऱ्याला नुकसान होतं.
बर बर
पण आता हातीला वाटलं कोणी म्हणायचं.
आता दुसरे देखील उमेदवार आहेत, ते कारखान्याशी निगडीत आहेत, आता सध्या ते एका कारखान्याचे संचालक देखील आहेत, त्यांच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
अहो, ही उमेदवार तुम्हाला खरं सांगतो, ही उमेदवार ही लोकांची सेवा करायला नाहीच, ही मेवा खायसाठी उमेदवार आहेत सगळे.
बर बर
तुम्ही बघा काय चाललंय, बदला बदल, पलटा पलटी काय चालू आहे सगळा हा इतिहास, त्यांची पार्श्वभूमी तपासा. पाठीमागच्या दहा वर्षात ही कोण होती, काय होती, आज काय झाली ती, या आज कोणी किती बदल केलाय, काय काय बदल केलाय, काय ठेवलंय शेतकऱ्याचं की बघा.
एवढी वर्ष
शेतकऱ्याला खाऊन टाकायचंच राहिले आता, पाक खाल्लं त्यांनी.
एवढी वर्ष एवढी वर्ष शेतकरी चळवळीमध्ये काम केलं तुम्ही आणि तुम्हाला आता उमेदवारी अर्ज देखील अपक्ष भरावा लागतो. कशामुळे हे कशामुळे असं झालं? काय झालं?
मला शेतकरी संघटनेचा ती बी फॉर्म सुद्धा मिळू दिला नाही, एवढी वाईट अवस्था आहे.
कोणी मिळून झाला नाही?
काय या शेतकरी संघटनेतल्या लोकांनी मिळू दिला नाही.
बर.
यांनी बी फॉर्म मिळू नये म्हणून मी अनेक वेळा प्रयत्न केला साहेबाकडे, मला फॉर्म द्या, फॉर्म द्या. म्हणजे इतके खालच्या पातळीवर राजकारण. मी एवढं एखाद्या माणसानं जीवापाड काम करायचं, त्याला पक्षाचा फॉर्म सुद्धा मिळू द्यायचा नाही. दुसरी वेळ आहे माझ्या जीवनातली, दुसरी वेळ आहे. याच्या अगोदर सुद्धा मला असंच केलं.
सतरा एवढी वर्ष शेतकरी चळवळीचं काम केले, वैयक्तिक संपत्तीत काय वाढ झाली असं वाटतंय का तुम्हाला?
मी अठरा वर्ष काम केले.
बर.
माझ्याकडे एक ट्रॅक्टर आहे, त्या ट्रॅक्टरनं मी ऊसाचा धंदा करत होतो. टोळ्या चांगल्या होत्या पाठीमाग, तोपर्यंत मला दोन पैसे मिळाले, पण अलीकडच्या दोन वर्षात टोळ्या फसवायला लागल्या, त्यामुळे ती सुद्धा बंद करून टाकले. आणि एका ठिकाणी क्षेत्र आहे, दोन्ही कॅनलचं पाणी आहे, त्याच्यावर माझ्या कुटुंबाचा आणि माझा उदरनिर्वाह मी त्या शेतीवरती करतो आणि मला लोक मदत सुद्धा करतील.
आता आपण शेवटाकडे येऊया. वाखरी जिल्हा परिषद गटातील लोकांनी तुम्हाला निवडून द्यावं असे कोणते पाच मुद्दे आहेत की त्या पाच मुद्द्यामुळे तुम्हाला लोकांनी निवडून दिलं पाहिजे?
माझ्याकडे पहिला मुद्दा आहे की त्या वाखरी गण हा संपूर्ण ऊसपट्टा आहे, त्याच्यामध्ये लाखो रुपये करोडो रुपये होणारी लूट आहे काट्या माध्यमातून. तिथं मी प्रत्येक गावात काटा बसवणार आहे, त्यामुळे ती लूट बंद होणार आहे. तो एक माझ्याकडे मुद्दा आहे. दुसरा मुद्दा आहे आज आरोग्य आणि शिक्षण, सगळ्यात महत्वाचं आरोग्य. त्या आरोग्याचं कुठंच दवाखाना सुखसुविधा नाही, त्या गरीबाला त्या दवाखान्यात जाऊ सुद्धा वाटत नाही, अशी अवस्था आहे त्या दवाखान्यात. तिथं मला बदल करायचा आहे, त्याचं तिथं लाखो रुपये वाचलं पाहिजे, ते दवाखाना व्यवस्थित करायचं इथं. तिसरा विषय असा आहे की शिक्षणाचा, की जी मुलं आपण शिक्षणासाठी जिल्हा परिषद शाळेमध्ये पाठवतो तिथं दोन तीन मास्तर पाहिजे, तिथं एकच आहे. त्यामुळे पिढ्या बाद व्हायला लागली त्या. त्या मुलावर जर संस्कारच नाही झालं त्या त्या वयात तर तो मुलगा शिकणार नाही, आणि तो जर नाही शिकला तर त्याच्या आयुष्याचं वाटोळ होणार आहे आणि त्याच्यावर कुणाचंही लक्ष नाही.
आज इतकी वाईट अवस्था आहे, एवढी वाईट चित्र आहे, मी बघतोय ग्रामीण भागात. ती मला ती बदल करायचा आहे. तिथं त्या माध्यमात तिथं शिक्षक आलं पाहिजे, त्या मुलांवर संस्कार व्यवस्थित झाले पाहिजे. रस्त आज तुम्ही दळणवळण गावाकडे जायचं, दळायचं, बाजार आणणं, पंढरपूरला येणं, रस्त सुद्धा नीट नाही. ती रस्ते व्यवस्थित करायचं, ही काम घेऊन मी निवडणुकी पुढे सामोरं गेलेलो आहे. आणि मी काय करणार आहे ही तर सत्यच आहे, पण मी करून दाखवले. या माझ्याकडे काहीच नाही, मी सामान्य माणूस आहे, तरी मी चारशे कोटी जिल्ह्याला मिळवून देऊ शकतोय. याच्या अगोदर सहकार मंत्री दोन हजार सतरा सुभाष देशमुख होतं, त्यावेळेला मी दोनशे कोटी रुपये मिळवून दिलत. अनेक वेळा मी पाणी आणले, अनेक वेळा उन्हाळ्यात लाईटी तोडल्या, त्यावेळेला सबस्टेशन मध्ये चढलो, त्या डांबावर चढीन म्हणले त्या साहेबाला, लाईटीला धरीन, मग त्या सबस्टेशन चालू केलं त्या साहेबांनी. अशा अनेक सबस्टेशन आपल्या तालुक्यातली जिल्ह्यातली चालू केली.
या निवडणुकीत विरोधकांचं आव्हान वाटतंय का?
हा विरोधकांचं आव्हानच मला वाटत नाही. का वाटत नाही? तर शेतकरी सगळा माझ्या बरोबर आहे. त्यांना माहित आहे की आता आपल्यासाठी भांडणारा, आपल्याला कोणतर दोन पैसे या कारखानदाराच्या खिशातनं काढून देणारा हाच माणूस आहे. त्यामुळे ती सगळी माझ्या बरोबर आहे. त्यामुळे मला यांचं आव्हान बिव्हान काहीच वाटत नाही. यांच्याकडे काय आहे? फक्त पैसा आहे. मी लोकांना आव्हान केलंय, आपलंच पैसा इथं दिलं तर घ्या, पण झापडीच्या आत गेलं की आपलं बटन कुठं आहे बघा.
हम्म.
त्यामुळे मला अजिबात त्यांचं आव्हान वाटत नाही. मला त्या भागामध्ये भरपूर दूध उत्पादन केलं जातं, त्या दुधाला सुद्धा आज त्याचा जर्सीचा दवाखान्याचा खर्च वाढलाय, पेंडीचा खर्च वाढलाय, वैरणीचा खर्च वाढलाय, त्यामुळे दूध धंदा परवडत नाही.
बर. बर.
त्यामुळे त्या दुधाला सुद्धा लिटरला पन्नास रुपये दर मिळाला पाहिजे. ही सुद्धा माझं या निवडणुकीतला एक विषय आहे आणि भविष्यात मला त्या आंदोलन करून त्यांना मिळवून द्यायचं आहे. दुसरा विषय की डीपी जळल्यानंतर आठ आठ दिवस, चार चार दिवस, पंधरा पंधरा दिवस त्या शेतकऱ्याला जळलेला ट्रान्सफॉर्मर दिला जात नाही. ती ट्रान्सफॉर्मर त्याला छत्तीस तासाच्या आत जळल्यापासून मिळला पाहिजे. यासाठी मी अनेक दिवस झाला आंदोलन करतोय आणि काय शेतकरी माझ्यापर्यंत फोन केला की मग त्याचा डीपी दिला जातो या मी फोन केल्यानंतर, पण सगळे शेतकरी माझ्याशी संपर्क करू शकत नाहीत. म्हणून मला त्याच्यात सुद्धा बदल करायचा आहे आणि शेतकऱ्याचा डीपी जळल्या जळल्या छत्तीस तासाच्या आत ते ट्रान्सफॉर्मर बसला पाहिजे. म्हणून म्हणून मला जिल्हा परिषद सदस्य व्हायचं. ही माझ्या पुढे ही ही पुढे घेऊन आलेलो मी, ही विकासाची विजन आहे.
आता मध्यंतरीच्या काळात तुमची एक बाईट ऐकली होती, साडेतीन हजार दराबद्दल तुम्ही बोलला होता. काय वाटतंय तुम्हाला उमेदवारांबद्दल आणि ह्या सगळ्या दराबाबत?
साडेतीन हजार दर देणार म्हणून घोषणा केली, ती अनेक तुमच्या मीडियाच्या माध्यमातून पूर्ण जिल्हाभर गेली.
हम्म. हम्म. हम्म.
आणि निवडणुकीचा जो मतदारसंघ आहे तो शंभर टक्के ऊसपट्टा आहे, त्यामुळं तिथं शहर नाही मोठं, त्यामुळे लोकांना वाटलं आपल्या ऊसाला जर पाचशे रुपये एखादा माणूस वाढवून देत असेल तर ह्याला मत द्यायला काय अडचण आहे.
बर.
लोकांनी मतं दिली, निवडून आले.
बर.
पाचशे रुपये दुसरा सीझन संपत आला, संपला तरी पाचशेचं नाव नाही.
बर.
आता ही निवडणूक जिल्हा परिषदची लागली, आता कार्यकर्त्यांना उमेदवारी द्यायची सोडली, काय नेत्यांनीच उमेदवारी घेतली ते, आणि त्यातच त्या कारखान्यात नेते असणारी,
बर. बर. हम्म.
पहिलं पाचशेचं नावच नाही,
बर.
पुन्हा मत मागाय सुटते ती. म्हणजे ते पहिले लबाडी आता पण देणारच आहे. म्हणजे आणखीन बी काय शब्द आहे त्यांचा, आम्ही देणार आहे, पण ही सगळं झूट आहे, हा जुमला आहे, ही लबाड मंडळी ही एक दहा पैसा देत नाही, नुसतं लबाड बोलती. मग द्यायचंच असतं, निवडणुकी आधी द्या ना खात्यावर पाचशे पाचशे सोडा.
पण त्यांचं मत आहे की सगळ्यांनी देऊ द्या, मी देतो म्हणलेत ते.
सगळी म्हणलीच नव्हती मी पा पस्तीसशे देतो, तुम्हीच म्हणलाय, द्या ना मग. जर म्हणली असती तर आम्ही त्यांच्या मागे लागतोयच की, कोण जी म्हणलाय त्याच्या मागे आहेच की, आणि जी म्हणला नाही त्याला बी धुतलायच की आपण. म्हणूनच आपण सगळ्या विरोधात काही एका कारखान्या विरोधात आंदोलन केले, सगळ्याच्या विरोधात केले. दुसरा गडी एक उभं राहिलाय त्याचं तर बिलच नाही, आणखी बिलच नाही.
बिलच नाही.
ही सगळी अशीच आहे टोळी, ही टोळी या टोळीचे ही सगळी अल्लीबाबाई टोळी आहे, ही टोळी सगळी लुटतीये, लबाड बोलतीये, लोकांना लबाड बोलून कॅप्चर करायचं, मतं घ्यायची, परत यांच्याकडे पाठ फिरवायची. त्यांची भाषा किती वेळा बदलली बघा, आमदार व्हायच्या आधी वेगळी होती, आता वेगळी आहे. आमचा सोनके तिसंगी तलाव आहे, त्याच्यावर सुद्धा दहा बारा गावं अवलंबून आहेत. आणि त्या तळ्यामध्ये जिथं मशानभूमी आहे त्या मशानभूमीमध्ये माणूस मेल्यानंतर जिथं त्याला अग्नी दिली जाते त्याच ठिकाणी मी नऊ नऊ दिवस उपोषण करून ही तलाव भरून घेतलाय. आणि कायमस्वरूपी ती तलाव भरून घ्यायला भरून घ्यायसाठी तिथं काय पावसाळ्या पाण्याने भरत नाही, ती निरा भाटगड आणि वीर या धरणातून जे कॅनल खाली येतो त्या कॅनल मार्फत ती तलाव भरायला लागतो. आणि त्या शेतकऱ्यांना कायमस्वरूपी अन्याय होत होता. ती सुद्धा प्रश्न आपण अनेक वेळा आंदोलन करून मार्गाला लावला.
म्हणजे मी कधीच शेतकऱ्याच्या विषय, तिथं एक एक दिवशी लाईट नसायची, माझ्या कडेने सापाची फरकट जायची, मला सकाळ कळायच्या पपुट्यात माझ्यापासून मोठा साप गेला, पण मी कधी जीवाचा विचार केला नाही. मी कायम शेतकरीच हित डोळ्यासमोर ठेवून आजपर्यंत काम करतो.
तर हे होते शेतकरी चळवळीचे कार्यकर्ते समाधानदादा फाटे. आपल्या ते वाक्यशैली किंवा बोलण्याची जी स्टाईल आहे त्याच्यासाठी ते खूप फेमस आहेत. आता देखील त्यांनी अनेक मुद्दे परखडपणाने व्यक्त केले. दादा, तुम्ही स्टुडिओला आलात, तुमचा वेळ दिलात, त्याबद्दल तुमचा धन्यवाद. इथेच आपण थांबणार आहोत.
नमस्कार.